तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागे एक I B P एची भरती झाली, दोन दिवसापूर्वी आपण झाली म्हणजे दोन दिवस सुटलेली आहे ती. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यात तब्बल दहा हजार जागा आहेत. तर मित्रांनो, आता दोन हजार पंचवीसच्या वर्षामध्ये बँकेच्या खूप साऱ्या जाहिरात येत आहेत. आपला व्हिडिओ तुम्ही मागे जर तुम्ही पाहिलं असेल, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल, तुम्ही पाहिलं असेल की आपण खूप साऱ्या बँकेच्या भरतीचा व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आपण दहा हजार जागाची ती एकदम संपूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकला आहे. आत्ता एक मित्रांनो नवीन भरती सुटली, ती म्हणजे काय बा, S B I clerk S B I clerk भरती दोन हजार पंचवीस. भारतीय स्टेट बँकेत लिपिक पदाच्या पाच हजार एकशे ऐंशी प्लस जागा आहेत मित्रांनो. तर एस बी आयची तुम्हाला सगळं माहिती असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया ही मित्रांनो एस बी आयची बँक आहे. त्या बँकेत मित्रांनो क्लर्क पदाच्या पाच हजार प्लस जागा आहेत. खूप साऱ्या एकदम भरपूर जागा आहेत. मा फक्त I P S म्हणजे खूप साऱ्या बँकेच्यामुळे मित्रांनो दहा हजार जागा आहेत. फक्त आता एस बी आय बँकेतच मित्रांनो पाच हजार प्लस जागा आहेत. <clears throat> तर पहा, आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो, जी पण भरती सुट्टी त्याचा आपण तुम्हाला एक स्क्रीनशॉट देतो, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला हा तुम तुमचा विश्वास बसला पाहिजे की भरती सुटली नाही सुटली. आणि भरती पूर्ण पूर्ण जी आर पाहिजे अस पाय पाहिजे असेल टेलिग्राम चॅनल तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो शंभर टक्के भरती सुटलेली आहे. आता भरती डिटेल्स आपण व्हिडिओ पाहू. पुढं पहा, पदाचं नाव तपशील काय आहे पहा, ज्युनियर ॲसोसिएट लिपिक कस्टमर सपोर्ट अँड सेल्स पद आहे मित्रांनो पाच हजार एकशे ऐंशी. तर मित्रांनो हे स्टेटनुसार डिवायडेशन, स्टेटनुसार परत आपल्या कास्टनुसार हे जागा आहेत मित्रांनो. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे टोटल म्हणजे ओव्हरऑल जागा पाच हजार प्लस आहे. तर हे शैक्षणिक पात्रता काय मित्रांनो, कोणत्याही शाखेतील पदवी. तर मित्रांनो खूप साऱ्या म म मुलांचा असा असतो की बाबा ज्यांना कोणाला बँकेत भरती व्हायची त्यांनी कॉमर्स केलेलं पाहिजे, असं काही नाही मित्रांनो. लहानपणापासून आपल्याला किंवा आपण काय माहिती कुठून ऐकलेलं असतं किंवा ज्याला कोणाला बँकेची भरती द्यायची त्यांनी कॉमर्स केलं पाहिजे, असं काही नाही मित्रांनो. हे पूर्णपणे सांगितलेलं आहे, ज्यांना कोणाला भरतीला फॉर्म भरायचा आहे त्यांनी फक्त ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेतील पदवी, तुमची मित्रांनो तुमचे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे कोणत्याही शाखेतलं, भले तुम्ही आर्टचा असू द्या, कॉमर्सचा असू द्या किंवा सायन्सचा असू द्या किंवा बी सी ए केलेलं असू किंवा बी बी ए केलेलं असू द्या, मित्रांनो तुम्ही जर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर मित्रांनो फॉर्म भरू शकता. आता पुढं पाहू मित्रांनो, सर्व भरती ठीक आहे, म्हणजे निवड प्रक्रिया कशी आहे, तुमचं सिलेक्शन कसं होईल, एक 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 तीन टप्प्यात होणार मित्रांनो. एक एक टप्पा एकदम पूर्णपणे स्पष्ट करून करून सांगणार, म्हणजे तुम्हाला मित्रांनो दुसरा व्हिडिओ पाहायची गरज लागणार नाही. आपण एकाच व्हिडिओमध्ये एकदम संपूर्ण अतिशय सखोल अशी माहिती पाहणार आहोत. पहा, <clears throat> प्राथमिक परीक्षा प्रिलिमिनरी एक्झाम, याला मित्रांनो प्री म्हणतात किंवा पूर्व परीक्षा. तुम्ही आता बऱ्यापैकी आपल्याला सांगितलं असेल, आपण ज्यावेळी एम पी एस सीचा अभ्यास करतो, राज्यसेवा झाली, गटकची गटबची, त्याला प्री असती. तुम्ही थोडक्यात आपण सा साधारण सर्वांना माहीत असणार पी एस आय पद घ्या. पी एस आय पदाला कसं असतं मित्रांनो, पहिली होती पूर्व परीक्षा, दुसरी होती मुख्य परीक्षा, नंतर होते मित्रांनो फिजिकल मुलाखत, ही झालं. तर आता ही जी पूर्व परीक्षा आहे ती पूर्व परीक्षेला त्या बँकेत पण सेम आहे मित्रांनो. <clears throat> त्याला प्राथमिक परीक्षा, पूर्व परीक्षा किंवा प्रिलिमिनरी एक्झाम म्हणतात. पहा, ऑनलाईन सी बी टी मित्रांनो, तुमची ही प्री परीक्षा ऑनलाईन होणार आहे. आता बाकी एम पी एस सी ऑफलाईन होती पेपरवर, तसं नाही मित्रांनो, ही होणार आहे मित्रांनो ऑनलाईन. ऑनलाईन तुम्हाला <clears throat> C B T computer based test. एकूण गुण असणार शंभर, शंभर मार्काचा पेपर असणार आहे. कालावधी तुम्हाला मित्रांनो पेपरला टायमिंग दिला आहे एक तास म्हणजे साठ मिनटं. तर तुम्हाला पेपरला टायमिंग मित्रांनो एक तास. आता मित्रांनो जो आपला बँकेचा जी आर आहे त्याचाच आहे असं आपण जी आर घातलं आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम अचूक माहिती द्यावी. कारण ह्याचं तर मी ट्रान्सलेशन पण करू असतं मराठीत, पण तसं नको मित्रांनो, कारण जी आरमध्ये सांगितलं ते तुम्हाला एकदम सखोल आणि अचूक माहिती द्यायसाठी साठी आहे तसं आपण जी आर घेतलेलं आहे. इथं पहा पहा name of test English language, medium of exam English, number of question असणार मित्रांनो तीस, मॅक्झिमम मार्क आहे तीस आणि ड्युरेशन असणार आहे वीस मिनटं. तर मित्रांनो न्यूमेरिकल ॲबिलिटी याचं मीडियम ऑफ मित्रांनो इंग्लिश किंवा हिंदी, याचा नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे पस्तीस, मॅक्झिमम मार्क म्हणजे <clears throat> गुण असणार आहे त्याला पस्तीस मित्रांनो आणि टायमिंग आहे वीस मिनटं. नंतर तिसरे रिजनिंग ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता, याचं हि इंग्लिश किंवा हिंदी असणार आहे मित्रांनो परीक्षेचं माध्यम, याला शं <clears throat> याला पस्तीस प्रश्न पस्तीस गुणाला असं मित्रांनो टोटल क्वेश्चन असणार आहे शंभर आणि त्याला मार्क पण असणार आहे शंभर आणि तुम्हाला टोटल टायमिंग दिला आहे मित्रांनो एक घंटा, एक घंटा एक तास मित्रांनो. <clears throat> हे झालं मित्रांनो प्री. आता निगेटिव्ह मार्किंग, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा. मित्रांनो याला निगेटिव्ह मार्किंग शंभर टक्के आहे आणि तुम्ही जर निगेटिव्ह <clears throat> निगेटिव्ह मार्किंग शंभर टक्के आहे, जर तुमचा एक प्रश्न चुकला झिरो पॉईंट पंचवीस मित्रांनो तुमचा गुण मायनस होणार. हे झालं मित्रांनो आपली फेज वन पूर्व परीक्षेचा पॅटर्न पूर्णपणे. आणि मित्रांनो ह्याचा एक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल मित्रांनो आपल्याला कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा नाही. परीक्षेला मित्रांनो तुम्हाला गणित नाही, गणिताचा अभ्यास केला का तुम्हाला तुम्हाला इंग्लिश आहे, इंग कोणत्या विषयाला जास्त वेटेज दिलं पाहिजे, हे गणित आहे शंभर टक्के मित्रांनो, जी के नाही आहे प्रीला, त्यात तुम्ही जर जी केचा अभ्यास केला फायदा नाही ना. तर मित्रांनो तुम्हाला समजलं पाहिजे की आपण कोणत्या विषयाचा अभ्यास केला, काय केलं पाहिजे, साठी एक स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. तर मित्रांनो आता आपण पूर्व परीक्षा सिलेबस पाहिला आहे, आता आपण पाहू मेन्स मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षेचा पॅटर्न काय आहे मित्रांनो, पहा मित्रांनो ऑनलाईन ही पण मित्रांनो मुख्य परीक्षा तुमची ऑनलाईन होणार. एकूण गुण दोनशे मार्क असणार आहे, महत्त्वाचं लक्षात ठेवा. तुमची जी मेन्स एक्झाम आहे त्याला दोनशे मार्क मित्रांनो. आणि कालावधी मित्रांनो दोन तास चाळीस मिनिटे, तर यातला मित्रांनो टायमिंग आहे दोन तास चाळीस मिनिटे. तर आता मित्रांनो जी आरमधला आपण हायचं घेतलेलं पहा, याचा <clears throat> याचा परीक्षेला कोणते कोणते विषय असणार आहे, जनरल फायना financial awareness, medium exam असणार आहे हिंदी किंवा इंग्रजी मित्रांनो. त्याला एकूण प्रश्न असणारे पन्नास, मार्क पन्नास आणि टायमिंग आहे पस्तीस मिनिटे. दुसरे मित्रांनो इंग्लिश असणार तुम्हाला, ती मिडियम परीक्षा माध्यम मित्रांनो इंग्लिश राहणार आहे, त्याला एकूण प्रश्न चाळीस, एकूण गुण चाळीस असणार आणि त्याला पण टायमिंग पस्तीस मिनिटे. तिसरा आहे मित्रांनो <clears throat> गणित, त्याला परीक्षा हिंदी किंवा इंग्लिश, नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे मित्रांनो पन्नास, पन्नास क्वेश्चन असणार आहे, मॅक्झिमम मार्क असणार आहे मित्रांनो पन्नास आणि तुम्हाला टायमिंग आहे पंचेचाळीस मिनिटे. चौथा आहे मित्रांनो बुद्धिमत्ता आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड, म्हणजे मित्रांनो बुद्धिमत्ता आणि संगणक संगणक ज्ञान म्हणजे तुमचे कम्प्युटर कम्प्युटर बेस्ड क्वेश्चन असणार आहेत. त्याला पण मित्रांनो मिडियम एक्झाम असणार हिंदी किंवा इंग्लिश, त्याला असणारे टोटल मित्रांनो पन्नास प्रश्न आणि ते असणार मित्रांनो साठ मार्काला, पन्नास प्रश्न साठ मार्काला आणि त्याला तुम्हाला टायमिंग आहे मित्रांनो पंचेचाळीस मिनिटे. तर असं टोटल मित्रांनो तुमचे एकशे नव्वद असणारे क्वेश्चन, त्याला मार्क मित्रांनो दोनशे आणि तुम्हाला टायमिंग आहे दोन तास चाळीस मिनिटे. तर मित्रांनो हा पूर्णपणे तुमचा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल बाबा मी कोणत्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे, मग जे ज्या विषयाचा अभ्यास करतो त्याला मार्क किती आहेत, त्याचे प्रश्न किती आहेत आणि त्याला टायमिंग किती आहे. यासाठी मित्रांनो त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमचं जो सिलेक्शन होणार आहे मित्रांनो तुमचं फायनल सिलेक्शन हे मेन्सवर आधारित असणार आहे. त्यामुळे याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो अभ्यास करायला एकदम सोपं जाईल. पुढं पहा, निगेटिव्ह मार्किंग, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा. जर तुमचा एक प्रश्न चुकला मित्रांनो झिरो पॉईंट पंचवीस गुण तुमचा वजा होणार. पहा कट ऑफ वे म्हणजे मी <clears throat> याला विभागानुसार ठेवले नसते. तर मित्रांनो याला सेक्शनल कट ऑफ नाही आहे. सेक्शनल म्हणजे बात एअरफोर्सच्या वगैरे भरती तुम्ही पाहिलं असेल त्याला सेक्शनल कट ऑफ असतो, तर या बँकेच्या भरतीला मित्रांनो सेक्शनल कट ऑफ नाही. तर पुढं पहा मित्रांनो थर्ड फेज म्हणजे आपली तिसरी स्टेप काय असणार आहे परीक्षेत पहा, स्थानिक भाषा चाचणी, त्याला एल पी टी म्हटलं जातं, language <clears throat> proficiency test L P T. स्थानिक भाषा चाचणी तर पहा, जर उमेदवाराने दहावी किंवा बारावीमध्ये स्थानिक भाषा शिकली नसेल तर त्याला स्थानिक भाषा परीक्षा एल पी टी द्यावी लागेल. तर मित्रांनो तुम्ही महाराष्ट्रात फॉर्म भरला आणि दहावी बारावी तुमच्या मित्रांनो स्थानिक भाषा म्हणजे मराठी शिकली नसेल तर तुम्हाला एल पी टी द्यावी लागते. पहा एल पी टीमध्ये लेखन, वाचणे, बोलणे याचा समावेश असतो. ही परीक्षा केवळ पात्र उमेदवारां उमेदवारांनाच घेतली जाते. तर एल पी टी मित्रांनो तुम्ही समजा महाराष्ट्राला फॉर्म भरला, तुम्हाला लोकल लोकल मराठी आपली मातृभाषा आहे मित्रांनो, ती मराठी तुम्हाला लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, तुम्हाला समोरचा व्यक्ती समजले पाहिजे. कारण मित्रांनो तुम्ही त्या फील्डमध्ये काम करत असणार, समोरच्या व्यक्ती तुम्हाला लँग्वेज समजली पाहिजे. तो खूप महत्त्वाची एल पी टी घेतली जाते. तर अंतिम निवड कशी होणार पहा, अंतिम निवड ही मुख्य परीक्षेतील गुणांवर आधारित केली जाते. एल पी टी केवळ पात्रता चाचणी असते. तर याचं पहा मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. एल पी टी फक्त तुम्हाला तुम्हाला पात्र तुम्हाला पात्र पात्रासाठी आहे, तुमच्या फायनलला त्याचा मार्क ॲड केले जाणार नाहीत, पण तुमची मुख्य परीक्षा आहे. तर मित्रांनो बेसिकली पूर्व परीक्षा कायसाठी घेतली जाते, तर एका जागेसाठी दहा उमेदवार असे मित्रांनो त्यातनं मेन्ससाठी निवड होते. म्हणजे तुम्हाला मेन्सला क्वालिफाय व्हायचं असेल तर मित्रांनो त्यासाठी पूर्व परीक्षा येते. त्यानंतर तुमची मित्रांनो मेन्स खूप महत्त्वाचे आहे, कारण तुमचं फायनल जे सिलेक्शन होणार आहे, तुमची जी अंतिम निवड होणार आहे, तुम्हाला जो जॉब लागणार आहे तो लागणार आहे मेन्सवर. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मित्रांनो मेन्सचा चांगला काटेकोरपणे अभ्यास ना, त्यानुसार तुमचा मित्रांनो कट ऑफ लागणार, त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार. हे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. पहा कोणतीही मुलाखत घेतली जात नाही मित्रांनो, कोणताही इंटरव्ह्यू नाही, इंटरव्ह्यू काय नाही, पूर्व द्यायची, मेन्सचा अभ्यास करा, मेन्स सिलेक्शन झालं, एल पी टी होणार, डायरेक्ट सिलेक्शन. तर सर्व टप्पे पार केल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व मेडिकल टेस्ट होते. तर ज्यावेळेस तुमच्या मित्रांनो <clears throat> मेरिट लिस्टला नाव येईल त्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि मेडिकल होणार. हा झाला मित्रांनो पूर्णपणे निवड प्रक्रिया, जे निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेसचा टप्पा. तुम्हाला तुमचं सिलेक्शन कसं कसं होणार आहे प्रत्येक तुम्हाला एक एक मी step by step by step step स्पष्ट केलेलं आहे. तर वयाची अट पहा मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीचे असतील त्यांना मित्रांनो वीस ते अठ्ठावीस वर्ष, जे वय <clears throat> वीस वर्षापेक्षा जास्त आहेत आणि अठ्ठावीसपर्यंत त्यांना फॉर्म भरता येतो. आणि पहा, एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी मित्रांनो पाच वर्ष सूट, जे विद्यार्थ्यांना सूट आहे आणि जे ओबीसी विद्यार्थ्यांसाठी तीन वर्ष सूट आहे. जे विद्यार्थी एस सी किंवा एस टी या कॅटेगरीमध्ये असतील ते वय वर्ष मित्रांनो तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि ओबीसी विद्यार्थी मित्रांनो वय वर्ष एकतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि मित्रांनो ओपन कॅटेगरीमध्ये असतील मित्रांनो ते मित्रांनो अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. पुढे पहा, नोकरी ठिकाणे संपूर्ण भारत. मित्रांनो तुम्हाला ऑल इंडिया मित्रांनो पोस्टिंग भेटणार आहे. पहा, general O B C E W S कॅटेगरीसाठी मित्रांनो साडेसातशे रुपये फी आहे. जे विद्यार्थी जनरल ओबीसी आणि ई डब्ल्यू या कॅटेगरीमधून येतात त्यांना साडेसातशे रुपये फी आहे मित्रांनो, परीक्षेची फी. आणि मित्रांनो पहा पुढं S C S T P W D ex serviceman कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो. हे जी आरमध्ये मेन्शन केलं असेल तर काय तुम्हाला फ्रॉड होऊ शकतो. तुम्ही ज्यावेळेस सायबर कॅफेत भरायला जासाल फॉर्म तर मित्रांनो तो समोरचा व्यक्ती आता कसा असेल माहीत नाही, पण काही वेळ असतं तर मित्रांनो साडेसातशे रुपये तुमच्याकडून घेतले जातील. साठी पहा मित्रांनो S C S T P W D ex serviceman कोणत्याही प्रकारची फी नाही, विनाशुल्क फॉर्म आहे मित्रांनो. तर तुम्ही तिथं फसवू नका, फक्त शंभर दोनशे रुपये त्याची काळजी फॉर्म भरा, जे फी असेल ती द्या. तर मित्रांनो फक्त general O B C E W S या कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी साडेसातशे साडेसातशे फी आहे. बाकी मित्रांनो कोणालाही फी नाही आहे. तुम्ही महत्त्वाचं लक्षात ठेवा, कारण जे विद्यार्थी समजा तुम्ही जे एस सी किंवा एस टी किंवा एस एम एस असाल आणि तुम्ही जर मित्रांनो समोरचं साडेसातशे रुपये मागू शकतो, कारण कारण तुम्ही पण द्यासाल पण, कारण तुम्हाला तुम्ही आपला व्हिडिओ नीट पाहिलं नसेल किंवा तुम्हाला माहिती नसेल, साठी मित्रांनो गंडू नका. फक्त S C S T P W D ex कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. फक्त मित्रांनो जे काय O B C E W S आणि जनरलमध्ये असतात त्यांना साडेसातशे रुपये फी आहे. थोडं पहा मित्रांनो, आता पगार खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण ज्या भरतीचा तयारी करतो, ज्या भरतीसाठी आपण मित्रांनो तयारी होतो का, तर महत्त्वाचं असं त्याला पगार किती असेल मित्रांनो, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडतो. ज्यावेळेस मी पण तयारी करत होतो मित्रांनो त्यावेळेस मला पण प्रश्न पडायचा, बाबा मी ज्या भरतीची तयारी करतोय त्याला पगार किती असेल. खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यासाठी आपण एवढं आपलं अख्खं आयुष्य झोकून देतो एका नोकरीसाठी, त्या नोकरीला पुढे जाऊन पगार काय आहे ते पाहणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुढे पहा मित्रांनो, पहा बेसिक पे सव्वीस हजार सातशे तीस हे मित्रांनो बेसिक पे त्याला म्हणतो मूलभूत मूलभूत वेतन. पहा ग्रॉस सॅलरी पहा पंचेचाळीस हजार आठशे ते सेहेचाळीस सेहेचाळीस हजार रुपये इन हँड. तुमच्या मित्रांनो इन हँड सॅलरी किती ना पहा एकोणचाळीस हजार ते बेचाळीस हजार, म्हणजे मित्रांनो चाळीस प्लस तुम्हाला पेमेंट इझी येणार. पहा पाच वर्षांनी पगार तर अठ्ठेचाळीस हजार ते पन्नास हजारापर्यंत, जास्तीत जास्त पगार चौसष्ट हजार चारशे ऐंशीपर्यंत. भत्ते पहा D A H R A T A medical special allowance. आता हा झाला मित्रांनो सातवा वेतन आयोगानुसार तुमचा पगार. ज्यावेळेस मित्रांनो आठवं वेतन आयोग येईल त्यावेळेस तुमचा पगार मित्रांनो बऱ्यापैकी पंच्याहत्तरच्या घरात starting in hand in hand सत्तर पंच्याहत्तर नक्कीच जाईल मित्रांनो. आता जे सातवं वेतन आयोग चालू आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. आता <clears throat> इतर फायदे काय बुवा या भरतीचे? तो पगार तर झाला, पण अजून ॲडिशनल बेनिफिट काय आहे बुवा, अजून याचे इतर फायदे काय आहेत पहा. स्थिर नोकरी, केंद्र सरकारची नोकरी आहे. महत्त्वाचे मित्रांनो, हा सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे. पहा, एन पी एस पेन्शन योजना, तुम्हाला रिटायर्डनंतर पेन्शन भेटणार. पहा, प्रोव्हिडंट फंड, पी एफमध्ये तुमचे पैसा जमा असणार. नंतर तुम्हाला एकदम पी एफ किती काढू शकतो मित्रांनो, तुमची पाच हजार, तुम्ही स्टार्टिंगला ज्यावेळेस तुम्ही असता तर पाच हजार पाच हजार प्लस तुम्ही किंवा दोन हजारपर्यंत पी एफ जमा करू शकता. आणि समजा तुमची काय अडचण आली मित्रांनो, कोणाला घर घ्यायचे, कोणाला लग्न करायचे, पाच सहा वर्षांनी तो तुम्ही मित्रांनो त्यातून तुमचे पैसे काढू शकता. पहा, मोफत मेडिकल सुविधा स्व स्वतःसाठी व कुटुंबासाठी तुम्हाला मोफत मेडिकल सुविधा दिली जाते मित्रांनो, तुमच्या आई वडील आणि पत्नीसाठी व मुलांसाठी. पुढे पहा, स्टाफ लोन सवलतीने तुम्हाला मित्रांनो लोन एकदम कमी आहे, व्याजदरात भेटतं. Leave fair concession L P, तुम्हाला वार्षिक सुट्ट्या असतात मित्रांनो, आता वार्षिक सुट्ट्या दिल्या असणार साठ दिवसाच्या. पुढे पहा मित्रांनो, वार्षिक वाढ प्रमोशन संधी. तर मित्रांनो तुम्ही आंतर बँक अंतर्गत एक्झाम तुमचं प्रमोशन होऊ शकतं, नाही झालं तर मित्रांनो तुमची ज्यावेळेस जशी जशी सर्व्हिस होईल तशी तशी मित्रांनो तुमचं प्रमोशन होणार. पुढे पहा मित्रांनो, उत्कृष्ट वर्क लाईफ बॅलन्स. तुम्हाला तर माहिती आहे बँकेचं निवांत एकदम काम असतं. सकाळी दहा सकाळी मित्रांनो नऊ नऊ दहा नऊ साडे दहाला यायचं मित्रांनो. मध्ये मित्रांनो तुमचा <clears throat> डिनर टाईम चार साडेचारला घरी. तुम्ही आता प्रत्येक आता असा कोणी असा कोणता व्यक्ती जो बँकेमध्ये गेला नसेल तर मित्रांनो तुम्ही बँकेत पाहिले असेल क्लर्कची लाईफ एकदम चिल आहे, थोडं मेंटल प्रेशर राहतं, पण असं नाही मित्रांनो, आपण जर आपल्या कामात जर पूर्णपणे मन लावून काम केलं तर कुठल्या प्रकारचं प्रेशर नाही. फक्त मित्रांनो <clears throat> आपण ज्या नोकरीत लागतो तर मित्रांनो आपण गरिबीत उठून त्या पदावर गेलेलो आहे, त्या पदाचे रिस्पेक्ट केले पाहिजे. आणि आपण मित्रांनो समोरच्या व्यक्तीची मदत करण्यासाठी त्या पदावर गेलेलो आहे, कारण असं नाही की आपण त्या समोरच्या व्यक्ती हक्क गाजवण्यासाठी गेलेलो आहे. तर कुठे आपण बँकेत कामाला लागलो तर मित्रांनो आपण गरिबीतनं उठून तिथे गेलो तर आपल्याला नाही की समोरच्या उद्धटपणे वागणे, म्हणजे असं आपल्या अनुभव आले. तर मित्रांनो आपण त्या पदाचा मान ठेवला पाहिजे, आपण आपला दिवस आठवला पाहिजे. आपण मित्रांनो गरिबीतनं वर आलो आहे तर मित्रांनो आपण गरिबीवरच दादागिरी नाही केली पाहिजे. तर मित्रांनो बऱ्यापैकी आता <clears throat> आता बँकेतला अनुभव म्हणून सांगतो मित्रांनो, तर ज्या पदावर आपण गेलो त्या पदाचा आपण मित्रांनो आदर केला पाहिजे, समर्थ व्यक्तीचा मित्रांनो आपण आदर केला पाहिजे. तर मित्रांनो त्याचे जे आता कोणते काम असेल ते आपण मित्रांनो आपल्या परीनं चांगल्या प्रकारे आपल्या हातून झालं पाहिजे, ह्या मित्रांनो प्रत्येकाने डोक्यात ठेवलं पाहिजे. हे झाले मित्रांनो का हे झाले मित्रांनो त्याचे फायदे काय ते पुढं पाहू आपण. पुढं काय असतात कामे काय असतात, तर बेसिकली मित्रांनो प्रत्येकाला बँकेतल्या क्लर्कची कामं माहिती असतील, तरी पण मित्रांनो मी तुम्हाला सांगून टाकतो. पहा काय, ग्राहक सेवा, खातं उघडणं, पासबुक एंट्री माहिती देणे. दुसरं कॅश हँडलिंग, पैसे जमा काढण्याची प्रक्रिया, डिपॉझिट विड्रॉल अपडेट, खात्यातील व्यवहार नोंदवणे, डाटा एंट्री व रिपोर्टिंग, <coughs> क्लरिकल ऑफिस काम, ग्राहक तर्क तक्रारी हाताळणे, ए टी एम व चेकबुक संबंधित मदत. तर मित्रांनो ही कामं तुम्हाला मी सांगितली, तुम्हाला बऱ्यापैकी ओळखीचीच आहेत. बँकेमध्ये क्लर्कची काय कामं राहतात. तर मित्रांनो ही झाली <clears throat> क्लर्कची कामावर काय. तर आता मी होता आहे मित्रांनो पुढे एक पॉईंट राहिला महत्त्वाचा, तारखा काय आहेत पहा मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो सव्वीस ऑगस्ट लास्ट डेट आहे. आज तारीख काय आहे मित्रांनो, सहा सात तारीख आहे. तुमच्या हातात फक्त वीस दिवस, वीस पंधरा दिवस पकडा, कारण लास्टला मित्रांनो वेबसाईट चालत नाही. तुमच्या हातात फक्त पंधरा दिवस आहे. तर मित्रांनो खूप पंधरा दिवस मित्रांनो <clears throat> भरपूर मतलब कमी वेळ आहे, कारण मित्रांनो लाखो विद्यार्थी अप्लाय करणार, सर्व चालत नाही, खूप भरपूर प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो होता होईल लवकर फॉर्म भरून टाका, कारण लास्ट डेट आहे सव्वीस तारीख आणि ऑनलाईन अर्ज चालू झालेली आहे. तर याची पूर्व परीक्षा झाली सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो ऑगस्टला फॉर्म संपलं आणि लगेच सप्टेंबरला ह्याची एक्झाम आहे. तर अंदाजे वीस तारखेनंतर एक्झाम होऊ शकते. सप्टेंबरनंतर ऑक्टोबरला एक वर्ष एक महिन्याचं गॅप, लगेच मुख्य परीक्षा मित्रांनो नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. तर मित्रांनो पूर्व परीक्षापेक्षा मुख्य परीक्षा खूप महत्त्वाची आहे, कारण त्यानुसार तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. लगेच मित्रांनो नोव्हेंबरमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तुमची मुख्य परीक्षा आहे. मग जानेवारी फेब्रुवारी मार्च थोडक्यात धरा सरासरी तुमची मित्रांनो जॉईनिंग आहे. तर मित्रांनो ज्याचा कोणाचं बँकेत लागायचं स्वप्न आहे, तुम्हाला फक्त दोन आठ दोन आठ तुम्ही इतकी इतके वर्ष अभ्यास केलेला आहे, अजून दोन वर्ष मित्रांनो मंडळांना अभ्यास करायचा आहे. दोन हजार प म्हणजे <clears throat> दोन हजार सव्वीस चालू आहे मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही बँकेत कामाला असलं पाहिजे. हे डोक्यात टार्गेट ठेवा मित्रांनो. तर नोव्हेंबरमध्ये पो मेन्स आहे, मेन्सच तुम्ही मित्रांनो मेन्स दिली म्हणजे मित्रांनो मेन्स खूप महत्त्वाची आहे, कारण तुमचं फायनल सिलेक्शन मेन्सवर होणार आहे. आणि एकच स्वतःशी मनाशी बाळगा मित्रांनो, दोन हजार सव्वीसला मी बँकेत केंद्र सरकारच्या <clears throat> bank केंद्र सरकारची मित्रांनो नोकरी आहे, त्यात मी कामाला असेल. आजपर्यंत मित्रांनो मी पर तयारी केलेली त्याचीच माझ्या दोन हजार सव्वीस मी शंभर टक्के होणार आहे. इतकी वर्ष मी इतकी वर्ष मी मेहनत केलेली आहे, इतके वर्ष मी वाया घालवले आहे, त्याचे मित्रांनो सव्वीसला माझी चीज होणार आहे. तुमचं टार्गेट ठेवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, कारण त्या दिवशी मेन्स आहे आणि मेन्सवर तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. दोन अडीच तुम्ही इतक्या वर्ष अभ्यास केला दिवस रात्र, फक्त अजून कसून अभ्यास करायचा दोन महिने आणि त्या मेन्सला मित्रांनो टॉपअप मार्क घ्यायचे आणि दोन हजार सव्वीसला तुम्हाला बँकेत नोकरी लागायची की तुमच्या इतक्या वर्षाच्या सरकार स्वप्न साकार करायचे आहे. खूप महत्त्वाचं मित्रांनो. हे झालं मित्रांनो एकदम. आता <clears throat> मला होत आहे मा <clears throat> मित्रांनो होत आहे मी मित्रांनो बऱ्यापैकी सगळं पॉईंट क्लिअर केलेलं आहे बऱ्यापैकी मला वाटतंय. तर अजून पण काय माझ्याकडून मित्रांनो पॉईंट राहिला असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट करा, नक्कीच मी त्याचं सॉल्ट आउट करतो किंवा तुम्हाला मित्रांनो त्याचं उत्तर देतो कमेंट सेक्शनमध्ये. तर मित्रांनो तुमचं एकच काम आहे, आपल्या चॅनलचं चालू करायचं एकच ध्येय आणि उद्देश आहे. ज्यावेळेस मित्रांनो आम्ही स्वतः तयारी करत होतो त्यावेळेस भरती कधी सुटली, कधी झाली, कधी काय झालं काही तपास लागत नव्हता मित्रांनो. आणि आपलं तुम्हाला पाहिजे असेल कोणी कोणाला सांगत नाही बाबा ही भरती सुटली ह्याला फॉर्म भर, कोणी कोणाला सांगत नाही मित्रांनो. स्वतःचा जवळचा अनुभव आहे मित्रांनो. त्यामुळं आपण एक यूट्यूब चॅनल केला झालं चालू केला आहे मित्रांनो. आपल्या इतके विद्यार्थी तयारी करतात पण मित्रांनो केंद्र सरकारच्या एवढे आपल्याला बेसिक कॉमनच भरती माहिती आहे, आर्मी भरती, पोलीस भरती, एम पी एस सी, राज्यसेवा पण काही काही लोक लोकांना माहीत नाही. आणि फार फार आता केंद्र सरकार S S C G D सी जी एल किंवा सी एच एस एल ही पण भरती माहीत नाही लोकांना, कारण ही कॉमन कॉ आपलं कारण आपण सांगणारच कोण नाही. त्यासाठी आपण हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तुमचं एकच काय मित्रांनो, प्रत्येक खेड्यापाड्यातले आपल्या महाराष्ट्राचा विद्यार्थी जो कोणी भरती स्पर्धा परीक्षा तयारी करतोय त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. मित्रांनो, लाखो विद्यार्थी ग्रॅज्युएशन केलेले आहेत, पण ही बँकेची भरती सुट्टी हे माहितीच नाही पोरांना अजून. तर तुमचं एकच काम आहे, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. तुमच्या नातेवाईकाला, तुमच्या ग्रुपला सर्वीकडे शेअर करा मित्रांनो, कारण प्रत्येक विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घेतला पाहिजे. हाच आपला मित्रांनो एक उद्देश आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय <clears throat> अजून डाऊट असेल कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, चला एका पुढे भेटू पुढच्या वेळेमध्ये. जय हिंद.